लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पॅरासिटामॉलसह 53 औषधे हे गुणवत्ता चाचणीत अपयशी ठरले आहेत. यामध्ये कॅल्शियम्स, व्हिटॅमिन D3, रक्तदाब, मधुमेहांवरील गोळ्यांचाही समावेश आहे. देशातील औषध नियामक प्राधिकरण म्हणजे CDSCO कडून ऑगस्ट महिन्यातील मानक गुणवत्ताविरहित औषधांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीत 53 औषधं निर्धारित गुणवत्ता मापदंडाचे पालन करण्यात अपयशी ठरलेली आहेत. Alkem Laboratories, Hindustan Antibiotics Limited, Hetero Labs Limited, Karnataka Antibiotics and Pharmaceuticals Limited, Nestor Pharmaceuticals Limited, Priya Pharmaceuticals and Scott Edil Pharmacia Limited यांसारख्या कंपन्यांची काही औषधं गुणवत्ता चाचणी पूर्ण करू शकलेली नाहीत. यामध्ये Shelcal, vitamin B complex, vitamin C soft gel, vitamin C D3 गोळ्या, सिप्रोफ्लोक्सासिन गोळी, पॅरासिटामॉल यांसारख्या औषधांच्या नमुन्यांचा समावेश आहे. उच्च रक्तदाबावरील टेल्मिसर्टन आणि एट्रोपिन सल्फेट ही औषधं देखील गुणवत्ता मापदंडाचे पालन करण्यात अपयशी ठरलेली आहेत. याशिवाय पोटॅशियम क्लॅव्हुनेट नामक अँटीबायोटिक्स देखील मानक गुणवत्ताविरहित म्हणून वर्गीकृत करण्यात आलेले आहे. काही औषधं विघटन परीक्षेत अपयशी ठरली आहेत, तर काही पाण्याशी संबंधित चाचणी पूर्ण करू शकलेली नाहीत. काही औषधांना बनावट ठरवण्यात आलेलं आहे. केंद्रीय औषध नियामक मंडळाकडून राज्याकडून ऑगस्ट महिन्यासाठी यासंदर्भातील कोणतीही आकडेवारी मिळाली नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.